नमस्कार मित्रांनो, प्रत्येक नातं पक्षासारखं असतं. जर तुम्ही त्याला घट्ट पकडलं तर ते मरून जातं आणि तुम्ही त्याला ढिलं पकडलं तर ते उडून जातं. पण मित्रांनो, जर तुम्ही प्रेमाने पकडलं तर ते तुमच्यासोबत कायम राहतं. आजकाल लोक मनापासून दिलेल्या इज्जतीला खुश नाहीत, पण दिखावा करणाऱ्यावर गर्व होतो. जे होणार आहे ते होऊन जातं, जे नाही होणार ते कधीच होत नाही. मित्रांनो, शर्यत गाडीची असो किंवा जीवनाची, जिंकतो तोच जो वेळेवर गिअर बदलतो. धोका तर शुद्ध तुपासारखा मिळतो, बाकी सगळी तर भेसळच आहे. मित्रांनो, समाधान प्रत्येक वेळी मिळेल. रस्ते अवघड आहेत, पण आपलं आपण स्वप्न पूर्ण करायचं आहे. हे नशीब अडकून बसलंय, याला पण एक दिवस हरवायचं आहे. जर तुम्ही कोणत्या गोष्टीला लपवता तर ती कोणाला सांगू नका, कारण तुम्ही ती स्वतःपर्यंतच नाही ठेवली तर दुसरे तरी काय ठेवणार. जी व्यक्ती आपली किंमत नाही समजत त्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो. जीवनात तो व्यक्तीच आपल्याला सगळ्यात जास्त फायदा कहतो. आणि जर जीवनात समाधान शोधत असाल तर स्वार्थी लोकांपासून लांब राहा, समाधान आपले आप मिळून जाईल. मित्रांनो, जर एखाद्या पुरुषाला स्त्री तोपर्यंतच आवडते जोपर्यंत ती त्याला मिळत नाही. एकदा मिळाली की त्या स्त्रीची तो कदर पण करत नाही. मित्रांनो, हे कटू आहे पण अगदी सत्य आहे. इथं प्रत्येकाची दुनिया आहे मित्रांनो, प्रत्येकाची स्वतःची दुनिया आहे. कोणीही कितीही आपलं असलं तरी ते पहिल्यांदाच आपलं वाटतं. प्रेमाची पण एक वेगळीच हट्ट आहे. गप्प बसवायला पण तोच हवा असतो ज्याने रडवलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.